शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीने आमदार अशोक पवार तर महायुतीच्या वतीने माऊली आबा कटके हे निवडणूक रिंगणात आहेत. या दोन्ही उमेदवारांनी शिरूर शहरात पदयात्रा काढून मतदारांना आवाहन केले. पदयात्रेत तुलनेने कटके यांना चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. यावेळी महिला मतदारांना तुम्ही कोणाला मतदान करणार असे विचारले असता त्यांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिल्या. नेमके काय म्हणाले महिला, ऐकूयात.
आता सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अशोक पवार विरुद्ध महायुतीचे माऊली आबा कटके हे निवडणुकीला समोरासमोर आहेत. तर काय मत आहे तुमचं, कुणाला मतदान करणार?
मतदान माऊली आबा कटके यांनी तर श्रावण बाळाची भूमिका निभावलेली आहे. आजपर्यंत आबालवृद्धांना त्यांच्या सख्या मुलांनी सुद्धा इतक्या म्हणजे देवदर्शन वगैरे केलेलं नाहीये, परंतु माऊली आबा कटकेंनी श्रावण बाळांची भूमिका निभावून पंचक्रोशीतील सर्वांना अगदी बिन हे करता, कुठलाही त्रास न होऊ देता महाकालेश्वराचं दर्शन हे घडवून आणलेलं आहे. असा नेता हा पुन्हा होणे नाही. इतक्या छान नेता आहे ना की त्याला सर्वांनी मत देऊन निवडून द्यावं व पुढचा आपला सगळा म्हणजे पुढचा सगळा प्रवास हा सुखकर करावा. इथून मागं कुठल्याही नेत्याने असं केलेले नाही आणि माऊली आबा कटकेंची ही पहिली वेळ आहे, त्यामुळे लोकांनी त्यांना तर चान्स हा दिलाच पाहिजे. आणि अशा मुलाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
माऊलींनी एवढं छान तिकडे प्रवास आमचा केला की काय आम्हाला कमी पडून नाही दिलं. पाणी बिणी भरपूर घेतलं. ते काय म्हटले, तुम्ही काही सुद्धा घ्यायचं नाही. सगळे आमची सोय केली. रात्रंदिवस आमच्या तासा तासाला येत होते, कसं आहे काय विचारपूस सगळी केली, म्हणून आमचं मत त्यांनाच आहे.
येणाऱ्या काळात माऊली माऊली नावाचा गजर घुमणार काय शिरूर हवेली?
येणार काळात. हो हो, घुमणार तर. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही त्यांनाच हे करणार.
पण मला अनुभव भेटला की भरपूर अशा महिला आहेत की ते म्हणल्या महिला म्हणजे जेंट्स दोन्ही पण.
तुमचे इथं मतदान आहे का? मतदान आहे?
माझं मतदान इथे आहे, मी तर आबांनाच मतदान करणार आहे. पण अशा बहुसंख्य महिला आहेत की त्यांच्या कानातून त्यांच्या तोंडातून हा शब्द पडतो की आम्ही आबांना मतदान करणार आहे. मग मी विचारलं का, तर ते म्हणले की आमच्या घरच्यांनी सुद्धा आम्हाला एवढं देवदर्शन केलं नाही जेवढी काळजी त्यांनी आम्हाला घेतली. देवदर्शनाचा पॉइंट नाही मांडत म्हटले आम्ही, पण त्याच्यातून असा पॉइंट मांडतो की त्यांनी आमची काळजी घेतली. म्हणजे घरचे व्यक्ती सुद्धा अशी काळजी घेत नाही अशी ते घेतात. म्हणजे त्यांनी इलेक्शन व्हायच्या आधीच एवढी काळजी घेतली तर नंतर किती काळजी घेतील आपली.
माऊली माऊली. आता मी तर नाही गेले, पोर गेली, पोर गेलं, दुसरी पोर गेली, मी नाही गेले, तर त्यांनाच निवडून द्यायचं.
कुठे गेलते तुमचे सगळे मुलगी आणि ते सगळे?
ते याला उज्जैनला.
उज्जैनला गेलते का?
हा.
तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
त्याला घड्याळ.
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 कोण आहे घड्याळाचा?
हा?
कोण आहे घड्याळाला?
माऊली.
मग त्याचा गजर करणार?
करणार.
काय म्हणणार?
माऊलीची जय जयकार.